या भागातली पंढरपूरची माणसं आणि पंढरपूर हिसका अजून माहीत नाही, ते सगळ्या <laughs> उद्याच्या 7 तारखेला तुम्ही दाखवा. आता अभिजित पाटील नाईलाजानं तिकडे जात आहेत. आता मोदींच्या सभेत प्रवेश होतोय का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत होतोय ते मला माहीत नाही, पण त्यांनी तरी प्रवेश होईल या 2-4 तासात, 8-10 तासात. पूर्वी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी ते पलीकडे गेले आणि परत इकडे आणून त्यांचं शुद्धीकरण केलं, ते कोण? नेताजी पालकर. तसं आपले हे नेताजी पालकर होते, तुम्ही काही चिंता करू नका. आता परिस्थितीच अडचणीची आहे म्हणून चाललंय, ठीक आहे, आम्ही समजून घेऊ, तुम्ही समजून घ्या. पण तुम्हाला माहितीसाठी सांगतो, कोल्हापुरात सतेज उर्फ बंटी पाटील जोरात काम करतात छत्रपती शाहू महाराजांचं. त्यांच्या कारखान्याला नोटीस नाही, पर्यावरणाच्या कारणाखाली कारखान्याला क्लोजरची, बंदच करायच्या कारखान्याची नोटीस. ते तिकडे सारे पाटलांचा एक कारखाना आहे, फार चांगला कारखाना आहे. ते आपल्या सत्यजित पाटील, तुम्ही साहेब ज्यांचा प्रचार करायला जाणार आहे, आम्ही वाट बघतोय तुम्ही तिकडे कधी येताय ते, तर त्यांचा प्रचार करत होते गणपतराव पाटील, त्यांच्या कारखान्याला क्लोजरची नोटीस. सतेज पाटलांच्या हॉटेलमधल्या बारला सील. एक किती चाइल्डिश बाल लहान मुलासारखं चाललंय, तू माझं हे कर नाही तर मी तुझं हे करेन, असं हे चाललंय. त्यातला हा तुमचा इकडचा एक प्रकार, तिकडे 3 प्रकार मी तुम्हाला सांगितले. अजून काही कोण कारखानदार असतील त्यांना नोटीस येतील. सांगण्याचा मतितार्थ हा की कायम आपल्या डोक्यावर सत्ता राहणार आहे अशा आविर्भावात हे राहत आहेत आणि त्यांचं ऐकून अधिकारी देखील काम करतात. त्या अधिकाऱ्यांनी ज्या नोटीसवर सही केली त्यांनी जरा महाराष्ट्रात जरा फिरून आल्यावर त्यांच्या लक्षात येईल की ज्यांचं त्यांनी ऐकलेलं आहे त्यांचं राज्य महिन्या 2 महिन्यापेक्षा जास्त काळ आता महाराष्ट्रात टिकणार नाही. 24, मी तर 35-32 जागा येतील म्हणतोय, पण 24चा आकडा जरी ओलांडला तरी हे राज्य सरकार कोसळेल. आणि ते कोसळल्यावर चुकीची बेकायदेशीर कामं करणाऱ्या अशा सगळ्या अधिकाऱ्यांना त्रास असा शब्द वापरणे योग्य नाही, पण जरा अडचण होईल.
कशा कुणाचं ऐकायचं आणि किती करायचं याचा मर्यादा ठेवली पाहिजे. आता आमच्या अभिजित पाटलांच्या कारखान्याला सील दिलं, सील मारलं. आता कारखान्याला, विठ्ठल कारखान्याला सील म्हणजे विठ्ठलाला सील, विठ्ठलाला सील करण्याचं धाडस देखील या सरकारचं आहे. त्या विठ्ठलाचे आपण सगळे वारकरी आहोत, विठ्ठलाचे भक्त आहोत. उद्याच्या निवडणुकीत त्याचा प्रत्यय हा विठ्ठलाच्या सील करण्यासाठी जे षडयंत्र रचलं त्यांना करू. विठ्ठल चालवणाऱ्यालाही तिकडं, विठ्ठल कारखाना चालवणाऱ्यालाही तिकडे घेऊन चाललेले आहेत. आम्ही अपेक्षा करतो की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासद जो औदुंबरराव अण्णांच्यावर श्रद्धा ठेवून आयुष्यभर जगला, तो सभासद पवार साहेबांच्यासाठी औदुंबरराव अण्णांनी ज्या निष्ठेनं काम केलं त्या निष्ठेनंच पवार साहेबांच्या या लढाईमध्ये सहभागी होईल आणि धैर्यशील मोहिते पाटलांना विजयी करेल अशी अपेक्षा बाळगतो. विषय बरेच आहेत, तुम्हाला सगळे माहिती आहेत.